शेवगाव नगर परिषद निवडणूक प्रभाग क्रमांक दहा मध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या उमेदवारांकडून विकासाच्या आश्वासनांना वेग. शेवगाव प्रतिनिधी. शेवगाव नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक दहा मधून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार पाटील सिरोजोहीन बापूजी आणि भास्कर तृष्णा प्रवीण यांनी आपल्या विकास कामांच्या माध्यमातून मतदारांमध्ये विश्वास निर्माण केल्याचे चित्र दिसत आहे. प्रवीण भास्कर हे गोरगरिबांच्या मदतीसाठी सदैव पुढाकार घेत असल्याने त्यांची कार्यशैली सर्वसामान्यात लोकप्रिय ठरत आहे. सुखदुःखात लोकांसोबत उभे राहणे, अडचणीच्या काळात सहाय्य करणे आणि प्रभागातील समस्यांवर तत्काळ उपाययोजना करण्याचा प्रयत्न त्यांनी केला असल्याचे कार्यकर्त्यांचे मत आहे. प्रभागातील अनेक विकास कामे पूर्ण करण्यात आली असून उर्वरित प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन उमेदवारांनी दिले आहे. आगामी निवडणुकीत या कार्याची मतदारांकडून दखल घेतली जाणार का, याकडे लक्ष लागले आहे.